चिवड्यासाठी मी इथं खोबरं कापायला घेतलं आणि इथं तुम्हाला दोन ताटामध्ये दिसत असेल तर एकात आहेत शेंगदाणे, एकात आहे डाळ. तर तीन किलोचा चिवडा बनवायचा आहे मला, तर त्यासाठीच मी तयारी करते. माझं समुन्याही मला मदत करतंय. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मस्त असा कुरकुरीत पारंपरिक पद्धतीनं चिवडा मी बनवणार आहे आणि पूर्ण रेसिपी मी कसं बनवते हेही तुम्हाला दाखवणार आहे. तर चला मग छान असा चिवडा बनवायला सुरुवात करूया.
समुन्या काय करतोय?
काय नाही, कढीपत्ता तोडते.
मम्मीला मदत करते का?
का झालाय बघ.
हा काढ काढ, किती झालं बघ, काढ ना पटपट, चांगला चांगला बघून. आमची तयारी चालली आहे चिवड्याची. समर्थ इथं कढीपत्ता काढतोय. इथं मी खोबरं चिरलं, डाळ नीट केलं, शेंगदाणे नीट केले आणि मक्का पोहे काढलं ते एक पॉकेट. हे बघा, आता मला तेच मोठे चुरमुरे नीट करायचे. पाठीमागे लेगी.
सगळे चुरमुरे मोठ्या अशा भगोन्यात काढून घेतले. त्यानंतर मी मक्का पोहे तळायला घेतले. तर अर्धा किलो मक्का पोहे तळत आहेत तीन किलोच्या चिवड्यासाठी. तर छान असं लोखंडाच्या कढई घेतल्या, म्हणजे छान छान मोठं भरपूर तेल टाकून खेळत्या अंगानं तळ तळता येतं म्हणून.
ओहो,
आमच्या घरी ना मक्का पोहे घातलेला चिवडा खरंच सगळ्यांना खूप आवडतो. आणि जर मक्का पोहे न घालता चिवडा बनवला ना, असं दिसायला पण खूप साधं साधं काहीतरी याच्यात कमी आहे असं सारखं जाणवतं. आणि माझा लाडू तर ना मक्का पोहे त्यातले वेचून वेचून खातो. त्याला खूप तिखट मीठ लागलेलं असतं ना, त्यामुळे त्याला खूप आवडतं. म्हणून मी कंपल्सरी ना चिवड्यामध्ये मक्का पोहे घालतेच. तुम्ही घालता का कमेंटमध्ये करून नक्की सांगा. तर चला छान असे तळून घेते. कुरकुरीत चिवडा बनवायचा आहे, असा एक नंबर चिवडा बनवायचा आहे की दिवाळी संपली तरी चिवडा संपला नाही पाहिजे, सगळ्यांनी आवडीनं खाल्ला पाहिजे शेवटपर्यंत. मक्का पोहे तळताना ना थोडीशी माझी धांदलच उडाली इथं, माहिती आहे का, तेलाचं. आणि मागच्या वेळेस मला तेल पोळलेलं ना, त्यामुळे आज थोडंसं मी भीत भीतच सगळं कामं करत होती. आणि उलटण्यानं आणि ते झारं जे आहे ना जाळीचं ते पूर्ण येतच नव्हतं त्यामध्ये, मग म्हणून मी मदतीसाठी उलटणं घेतलं आणि इथं काढून घेतले. आणि लाडूला तर मी ह्या रूममध्ये येऊच नको म्हणून सांगितलेलं दिवसभर, कारण तो आतमध्ये आला ना लुडबुड लुडबुड पायात आणि मग असं धांदल उडाल्यासारखं होतं मला. माझ्या कामावर पूर्ण लक्ष राहत नाही, अर्ध त्याच्याकडं अर्ध कामाकडं असं होतं. त्यामुळं मग त्याला बाहेरच पाठवलं आणि छान असे मक्का पोहे या ठिकाणी मी कढईमध्ये काढते. त्याच्यामध्ये जे एक्स्ट्राचं तेल आहे ते सगळं अगोदर काढून घेते, नाहीतर मग आपला चिवडा ना लय तेलकट तेलकट होईल, मग खावंसं वाटणार नाही ना त्यामुळं. आणि मक्का पोह्यात तेल थोडंसं ओढलं जातंय.
तापलेल्या तेलामध्ये डायरेक्ट मी लगेच खोबरं टाकलं आणि मी ना तीन किलोच्या मानानं तुम्हाला च्या लक्षात आलंच असेल की मी इथं खोबरं कमी टाकले, तर खरंच मी खोबरं कमी टाकलेलं आहे. कारण आमच्या इथं ना चिवड्यामध्ये खोबरं कोणीच खात नाही, पूर्ण चिवडा खातात आणि बाजूला जसं कढीपत्ता काढला जातो ना तसं खोबरंसुद्धा बाजूला काढतात. म्हणून मी हे टाकलं, म्हणून निमित्तासाठी फक्त खोबरं टाकलेलं आहे, कारण असंही मग वाटोळं होऊन जातं ना, त्यापेक्षा न टाकलेलंच बरं, म्हणून मी कमी प्रमाणात टाकलेलं आहे. आणि लाईट बंद चालू करायची, मोठी शेगडी तिथंच, तर खोबरं काढून घेतलं आणि त्यानंतर अर्धा किलोपेक्षा जास्त शेंगदाणे घेतले आणि त्याच उकळत्या तेलामध्ये मी शेंगदाणे टाकले. चांगले फटफट होईपर्यंत शेंगदाणे खमंग तळून घ्यायचा आहे, कारण शेंगदाणे जर कच्चे राहिले तर मग आपल्या चिवड्याचं चव पूर्ण असं नम पडल्यासारखं होतो शेंगदाणा.
तडतड होईपर्यंत म्हणजे चिवडा खमंग होतो आपला.
आणि तो जास्त दिवस जर चिवडा राहिला, समजा पंधरा दिवस महिना, तर तो शेंगदाणा खवट होतो, त्यामुळे चिवडा पण खराब होऊ शकतो. त्यामुळे शेंगदाणे चांगलं तळणं अगदी हे पाहिजे, इथं बरोबर शेंगदाणे तळले पाहिजेत, म्हणजे छान असा चिवडा तयार होईल. तर चला शेंगदाणे हे तळून झाले. तर चिवडा बनवायला खरंच मला खूप आवडतं आणि खूप सोपं जातं. आणि महिन्यात एकदा किंवा दोनदा आपल्या चॅनलवरती चिवडा असतोच. मला एकदा माझ्या जाऊबाईंनी म्हणलेले तुमचा चिवड्यावर लय जोर असतो, आणि खरंच आमच्यात सगळ्यांना चिवडा आवडतो. त्यानंतर तेलामध्ये मी कढीपत्ता असं थोडंसं लांब हात करून टाकलं, कारण पानामध्ये ते पाणी असतं ना कढीपत्त्याच्या, ओले असल्यामुळे ते फटफटफट होऊ शकतं. त्यामुळे मग पटकन उकळत्या तेलात टाकल्यामुळं छान असा कुरकुरीत कढीपत्ता तळला, त्याचा कलर पण हिरवा राहिला आणि छान तळला गेला. मग त्याला मी हळूच काढून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीनं तळायचे सगळे पदार्थ झाले. तर अर्धा किलो तेल मला लागलं, तीन किलोचा चिवडा आणि अर्धा किलो मक्का पोहे तळण्यासाठी. तर चला झाला कढीपत्ता तळून, आता पुढचं करूया आपण तयारी.
सगळे इथं मी मसाले काढून घेतलेत. कसुरी मेथी, हिंग सुद्धा मी चिवड्याला वापरलेला आहे. जिरे मोहरी तळून घेतली आणि डाळ ना कच्चंच टाकायचं असतं, पण मला वाटलं थोडंसं तेलात टाकूया म्हणून टाकलं. त्यानंतर तिखट, मीठ, हळद, हिंग आणि कसुरी मेथी, कारण कोथिंबीर मी घातलेली नाही आणि कोथिंबीर घातली ना मग तो तसंच ती ओलंच सर थोडं राहतं, किती जरी कुरकुरीत तळली तर कोथिंबीरीचं चांगलं काम कसुरी मेथी करते. आणि कसुरी मेथीचा फ्लेवर इतका छान येतो ना चिवड्याला, खरंच तुम्ही कधी वापरलं नसेल तर नक्की ट्राय करून बघा. आपली फोडणी आता छान अशी तयार झाली आणि मग मी त्यामध्ये पूर्ण एक चिवडा मसाल्याचं पॉकेट टाकलेलं आहे. तर त्यानंतर थोडंसं तेल कमी पडल्यासारखं वाटलं, पण तीन किलोला मी एवढाच घातलं, एक्स्ट्रा तेल अजिबात घातलेलं नाही, कारण जास्त तेलकट होईल म्हणून. चिवडा बनवताना सगळ्यात महत्व महत्त्वाचा टप्पा ना हा, तेल टाकलं ना आपण छान अशी फोडणी तळलेलं तिखट मसाला ते सगळं एक जीव करणं, म्हणजे पूर्ण चुरमुऱ्याला सगळं आपलं लागला पाहिजे आणि सगळाच चिवडा एकसारखा दिसला पाहिजे म्हणून छान असं इथं आता एकाच हातानं करत होते मी, कारण गरम गरम तेल टाकलेलं होतं, पोळायची भीती सध्या. मी झारणं घेतलं होतं पण त्या झारण्यानं काही येणार नाही मला माहिती होतं. मग थोडा टाईम गेल्यानंतर छान असं हातानंच मग व्यवस्थित मिक्स करून घेतलं. मदतीला कोणी नाही, एकटीच करते. नणंदबाई गेलेत शेंगा तोडण्यासाठी, पाऊस येईल शेंगाचं तेवढं नासधूस होईल उगवेल म्हणून मग ते शेंगाचं तिकडलं सांभाळतायत आणि मी इथलं चिवड्याचं घरातलं दिवाळीच्या फराळचं सांभाळते.
बोलते गरम गरम नाही मिक्स केलं तर
तर अशा पद्धतीनं मी बनवला बघा तीन साडेतीन किलोचा चिवडा.
तीन किलोचा चिवडा बनवून तयार आहे.
खूप अशी थकूनच गेली मी.
बघू ना. आणि भाजली, तीन किलोचा चिवडा बनवला. आत्ता थोडंसं निवांत. लवकर उठून घरातले सगळे कामं, कपडे, भांडे सगळं करून मग परत भाजणीचं घेतलं होतं आणि त्याच्यानंतर चिवडा दोन वाजलेत, सगळं ओके झालं.